अधिकारी होता.
तर मोबाईल नाही जरा व्हिडिओचा ठीक आहे, आपण तुम्हाला माहीत आहे, आता आपण पूर्वी तुम्ही दोन तीन येऊन गेलाय, मोबाईलचा काही विषय नाही याच्यामध्ये रेकॉर्डिंग त्यामध्ये.
नाही लागेल साहेब, आमच्या रेकॉर्डसाठी लागतं. आम्ही जनसंवाद सभेत काय मुद्दे उपस्थित करतोय ना.
नाही पण आपल्याला ह्याच्यामध्ये ह्याच्या जनसंवादमध्ये नाही तसं
बघा साहेब, मी इथं काय आक्षेपार्ह कुणाचं शूटिंग करतोय, मी काय राजकुंद्राच्या फिल्म प्रोडक्शनमधून आलोय, असा काय विषय का?
नाही, विषय विषय तो नाही. कसं आहे हे, कारण त्याच्या म्हणजे आपल्याला हे आपलं न्याय मिळाला आपल्याला, हा विषय महत्त्वाचा आहे.
न्याय मिळत नाही म्हणूनच मला रेकॉर्ड करायचं आहे.
हो, पण त्यासाठीच मी तुम्हाला म्हणतोय की बाबा हे आपल्याला जे काय अधिकृत रेकॉर्ड आहे त्याप्रमाणे आपण कारवाई करू त्याच्यामध्ये.
आणि तुम्ही काय होतं, जेवढे मुद्दे लिखित आहेत ना त्या विषयावर मग आम्ही इन्व्हर्ट करून गेलो असतो ना. काय असतं माझा पहिला मुद्दा साहेब, सप्टेंबर 2024 पासून मी जनसंवाद सभेच्या माध्यमातून मांडलेले अनेक प्रश्न आज देखील प्रलंबित आहेत. म्हणजे पालिका प्रशासन असं का वागतंय? सप्टेंबर 2024 मागच्या वेळेस मी ओंबासे आणि क्षेत्रीय अधिकारी सुचेता पानसरे यांच्याकडे ती कॉपी दिली, एवढा मोठा गट्टा दिलाय, पान नंबर टाकून दिले, तरीसुद्धा कामं करत नाही. सप्टेंबरच्या तक्रारीत लिहिलंय, पिंपळे निलख विशालनगरला एक नीता पार्क म्हणून सोसायटी आहे, त्याचा सभासद माझ्या पाठीमागून तुमच्याकडे येणार आहे. त्या नीता पार्कमध्ये जिन्याच्या खाली बांधकाम केलेलं आहे, घर बांधलेले आहे. तर तुमचे लोक ज्यावेळेस प्रॉपर्टी टॅक्स गोळा करायला जातात, पाणी करायला जातात, नाही मॅडम करत
थोडं ते बंद करता येईल का? हे बंद करावं हे लोकांना विनाकारण म्हणजे हे कसं आहे, थोडं बंद केलं तर बरं होईल असं वाटतं मला.
साहेब.
प्लीज जरा माझ्या आपण बघू या विषयावर आपण चर्चा करू.
तुम्ही तुम्हाला वाटतं
आपल्याला अजून मोबाईल माझ्या रूममध्ये ऑफिसमध्ये या तुम्ही, जे काय असेल माहिती देऊ आपण.
ऐका ना, माझं म्हणणं आहे तुम्ही तुमच्याकडे शूटिंग करा, माहिती अधिकारात मी मागून घेतो.
पण हे थोडं
इथं पाटील साहेब, नरेंद्र मोदी ज्यावेळेस संसदेत बोलतात ना त्यावेळेस त्यांचं रेकॉर्डिंग होतंय.
नाही नाही, हो पण
एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितराव पवार ज्यावेळेस विधानसभेत त्यांचं म्हणणं मांडतात ना त्यांचं काम रेकॉर्ड होतंय. तुमचं का लपवताय तुम्ही?
नाही, विषय तो नाही.
तुमचं काम तुम्हाला लपवलपवी करण्याचं कारण काय सांगा ना.
नाही, ऐका ना, विषय लपवण्याचा नाही यामध्ये. थोडं काय आहे की याच्यामध्ये आपण
आपण मुद्द्यावर येऊ साहेब, मला अजून एका क्षेत्रीय कार्यालयात जायचंय, माझ्याकडे अवांतर चर्चा करायला तेवढा वेळ नाही.
हो, पण हे आम्हाला सुद्धा आमची सुद्धा नंतर आमच्या मिटिंग्स आहेत ना बऱ्याच, असा विषय तो नाही. पण आम्हाला हे थोडं हे आपल्या प्रोसिजर जे आहे त्याप्रमाणे थोडं करावं लागेल असं मला वाटतं याच्यामध्ये. थोडं हे स्टॉप केलं तर बरं होईल. थोडं बंद करा,
साहेब मी एक पत्र दिलं होतं.
बंद करा.
नाही नाही, बंद नाही करता येणार साहेब. तुम्ही आमच्यावर फौजदारी खटला भरू शकताय. तुम्हाला वाटतंय आम्ही IPCच्या किंवा भारतीय न्याय संहितेच्या कुठल्या तरी कलमाचं उल्लंघन करतोय असं तुम्हाला वाटतंय, तुम्ही पोलीस मदत मागवा, आमच्यावर गुन्हा दाखल करा, आम्हाला फाशी दिली, तोफेच्या गोळ्या पुढे दिलं तर आम्हाला सगळं मंजूर आहे. मी दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी, 28 जानेवारीला आज किती 10-12 दिवस झाले, ते पत्र दिलंय ड क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरातील नियमबाह्य बांधकामं काढून टाकण्याबद्दल. आता तुमच्या इथं बाजूला जी ही पत्र्याची शेड आहेत ही बांधकाम नियमात बसतात का? आधार सेंटर आहे बाजूला, त्याच्या बाजूला एक पत्र्याचं शेड आहे, इथे एक पत्र्याचं शेड आहे. अख्खी कुदळवाडी पालिकेने पाडून टाकली काल परवा. ही पत्र्याची शेड तुमच्या बिल्डिंग प्लॅनमध्ये आहेत का? कोण आहे जबाबदार इथं?
तुमचा हा जो विषय आहे याच्यामध्ये सारथीवरील तक्रारी संदर्भात असं एक आपल्या तक्रारीचे आपण त्या त्या तक्रारी आहेत ना सारथीवर ज्या केलेल्या आहेत त्या, बरोबर आहे ना? तुम्ही आता हा जो दिलाय अर्ज, हा माझ्याकडे हा जो अर्ज आहे हा सारथीवर, बरोबर आहे ना?
साहेब तो नाही साहेब, साहेब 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 मी एक हा अर्ज दिलाय, तुमच्याकडे आलाय का? मी सगळ्या तक्रारी, हा
नाही नाही, तो आलाय माझ्याकडे, पण तुमचा हा एक अर्ज आलाय माझ्याकडे, हा पण अर्ज आहे ना?
त्या पण तक्रारी आपल्याच आहेत सगळ्या.
हा, बरोबर, ठीक आहे. मग ह्याला जोडून हा अर्ज आहे.
हा त्याला जोडून तो अर्ज आहे आणि हे पत्र मी 28 तारखेला इथं क्षेत्रीय अधिकाऱ्यात कार्यालयात तुमच्या दिलंय. इथं बाजूला जे आधार सेंटर आहे हे बांधकाम तुमच्या बिल्डिंग प्लॅनमध्ये आहे का? त्याच्या बाजूला जे पत्र्याचं शेड आहे, इकडे जे पत्र्याचे शेड आहेत ते बांधकाम नियमानुसार आहेत का?
तुमचा हा जो अर्ज आहे त्याप्रमाणे तक्रार आहे ना तुमची? मग मी तुम्हाला एक वाचून दाखवतो, आमचे जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मी सांगतोय आता तुमच्या समोर, आणि यामध्ये काय कारवाई झाली बघू आपण.
हा त्याप्रमाणेच तक्रार.
सुरुवातीला पहिला तुमचा मुद्दा आहे, सप्टेंबर 24 पासून आजपर्यंत जनसंवाद सभेच्या माध्यमातून मांडलेले अनेक प्रश्न अजून प्रलंबित आहेत, याचा खुलासा करावा. दुसरा मुद्दा आहे ड क्षेत्रे, आता पहिल्यांदा वाचून दाखवतो मी त्यांना, म्हणजे ते लक्षात येईल.
एक एक मुद्दा घेऊन साहेब.
ऐकून घ्या ना. मग आता तुमचा अर्ज जो आहे त्याप्रमाणे तुमची कारवाई करायची अधिकृत आहे, बरोबर आहे ना? ते मुद्दे पहिल्यांदा आमच्या लोकांना सांगतो मी काय मुद्दे आहेत, मग त्याप्रमाणे आपण पुढची चर्चा करू. ड क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरात उभारलेले अनेक पत्र्याचे शेड, जसे की आधार सुविधा केंद्र व इतर अनेक पत्र्याची केलेली शेड्स बांधकाम अनियमात बसतात का? ही पत्र्याची शेड्स बिल्डिंग प्लॅनमध्ये आहेत का? नसतील तर नियमाप्रमाणे काय कारवाई केली? निवृत्त वेतन थांबवण्यात यावं, बरोबर आहे ना? म्हणजे कारवाई, जप्त केलेलं सामान हस्तांतरित केलेला गुन्हा बांधकाम.
साहेब माझे प्रश्न मी वाचून देतो कारण तुम्ही काही शब्द गाळताय. पहिला माझा मुद्दा, सप्टेंबर 2024 पासून आजपर्यंत जनसंवाद सभेच्या माध्यमातून अनेक प्रश्न मांडलेले आहेत, ते अजूनही सुटलेले नाहीत. पालिका प्रशासन असा पराक्रम का करत आहे याचा खुलासा पालिका प्रशासनानं करावा. मुद्दा क्रमांक 2, ड क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरात उभारलेले अनेक पत्र्याचे शेड जसे की आधार सुविधा केंद्र व इतर अनेक पत्र्याची शेड्स बांधकाम अधिनियमात बसतात का? ही पत्र्याची शेड्स बिल्डिंग प्लॅनमध्ये आहेत का? नसतील तर तुम्ही स्वतःचा कसा सत्कार करून घेणार आहात? नियमांचा फास फक्त सर्वसामान्य लोकांच्याच गळ्याला का लावता? पालिकेला अशी बेकायदेशीर बांधकामं करण्याचा अधिकार कुणी दिला? आजपर्यंत याकडे दुर्लक्ष करणाऱ्या सर्व क्षेत्रीय अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी. जे निवृत्त झाले आहेत त्यांचं निवृत्तीवेतन थांबवण्यात यावं. मुद्दा क्रमांक 3, माझ्यावर कारवाईत जप्त केलेलं सामान परस्पर व जाणीवपूर्वक दुसऱ्याला हस्तांतरित करणाऱ्या गुन्हेगारांना वाचवण्यासाठी क्षेत्रीय अधिकारी सुचिता पानसरे यांनी जाणीवपूर्वक आपल्या अधिकाराचा गैरवापर केला आहे. त्यानुसार सौ सुचिता पानसरे यांच्यावर भारतीय न्याय संहिता 2023 अनुसार फसवणूक, बेईमानी, अधिकाराचा गैरवापर, पुरावा नष्ट करणे, गुन्हेगारी कटात सहभाग असणे या स्वरूपाचे फौजदारी गुन्हे दाखल करून गुन्ह्यांचा निकाल लागेपर्यंत त्यांना पदमुक्त करणं. महिला आहे म्हणून त्यांना कुठेही पाठीशी घालता कामा नये. मुद्दा क्रमांक 4, दिनांक 27 जानेवारी 2025 रोजीच्या जनसंवाद सभेत दिलेल्या आश्वासनानुसार जप्त केलेल्या सामानाच्या हेराफेरी प्रकरणाचा सविस्तर व सखोल तपास अहवाल आभाने हे तुमचे कर्मचारी मला सादर करणार होते. ते आता 5 मिनिटात मला देतील अशी मला त्यांच्याकडनं आशा आहे. त्यांनी तसं आश्वासन मला दिलं होतं. मुद्दा क्रमांक 5, चोराकडून माझं उर्वरित सामान व मुद्देमाल ताब्यात घेऊन तात्काळ मला परत करण्यात यावं. माझं जे सामान तुम्ही दिलंय ते अजूनही मला परत दिलेलं नाही. अर्ध सामान अजून तुमच्याच ताब्यात आहे. एकाच मालाच्या दोन पावत्या कशा काय केल्या? हेराफेरी करण्याच्या चोराचे पैसे पालिकेने त्याला परत दिले का? त्यांनी जर तुम्हाला माल परत दिला, त्याचे पैसे तुम्ही परत दिले का? चोरासोबत सुद्धा अन्याय नाही केला पाहिजे तुम्ही. खऱ्या चोराला पकडून पोलीस प्रशासनाच्या हवाले करण्यात यावं. चौकशी प्रक्रियेत फिर्यादी आणि पीडित म्हणून माझा पूर्ण सहभाग असावा. चौकशीच्या प्रत्येक गोष्टीत माझा सहभाग असावा. मुद्दा क्रमांक 7, एका वस्तूला 1000 रुपये दंड हा कुठला न्याय? आबांनी मला सांगितलं की एका वस्तूला 1000 रुपये दंड करावा लागेल. जप्त केलेली वस्तू 1 रुपयाची आणि ती सोडवायला जर 1000 रुपये दंड सांगता, पालिकेला असं सांगताना लाज कशी वाटत नाही? आणि हाच जर नियम असेल तर मग आजपर्यंत तो खरंच पाळला गेलाय का? पाळला नसल्यास पालिकेचं झालेलं नुकसान संबंधित कामगाराकडून वसूल करण्यात यावं. चोराला सगळा माल 10,000ला देता आणि माझाच माल मला परत देताना नियम सांगता. मुद्दा क्रमांक 8, ज्या ज्या ठिकाणी कारवाईत जप्त केलेला माल आणून ठेवला आहे त्या सर्व ठिकाणी CCTV camera बसवण्यात यावा. तसंच त्या ठिकाणी फक्त आणि फक्त मेस्कोचेच सुरक्षा रक्षक ठेवण्यात यावे. पालिकेचे आणि कंत्राटी कामगार त्या ठिकाणी ठेवण्यात येऊ नये. मुद्दा क्रमांक 9, कारवाईत जप्त केलेला माल जसं की फळं, भाजीपाला, वजन काटे, प्लास्टिक ट्रे, लाकडी फळा व इतर अनेक गोष्टी तुमचे बरेच सरकारी कर्मचारी घरी घेऊन जातात. पिशव्या पिशव्या भरून फळं घरी घेऊन जातात किंवा कामाच्या ठिकाणी भेट म्हणून अनेक वस्तू तुमचे कामगार स्वीकारतात. तो याची सगळी सखोल चौकशी झाली पाहिजे. जप्त करून आणलेला माल जर तुमचा कुठला कर्मचारी वापरत असेल, घरी घेऊन जात असेल, त्याच्यावर तुम्ही निलंबनाची कारवाई केली पाहिजे. तुम्ही कोणाचं सफरचंद सुद्धा घरी घेऊन जाऊ शकत नाही. मुद्दा क्रमांक 10, मुळात माझा माल हा सरकारी जागेत नव्हताच, माझा माल माझ्याच जागेत होता. मग माझ्या जागेतला माल तुम्ही उचलून आणायचा तुम्हाला अधिकार दिला कोणी आणि त्याचा दंड मी का भरायचा? तरी सुद्धा मी मागच्या आठवड्यात 10,000 रुपये तुम्हाला भरून माझं अर्ध सामान नेलंय, अर्ध सामान अजून तुमच्याकडेच आहे. ज्या चोराकडे माझं सामान आहे ते आबांनी आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी आणि ओंबासे यांनी घ्यायचंय आणि मला आणून द्यायचंय. तक्रारीची सोडवणूक केली जाईल असं प्रमोद मामा ओंबासे यांनी वारंवार सांगितले. अशी खोटी आश्वासनं त्यांच्याकडनं सारखी दिली जात आहेत. 12वा मुद्दा तुमचा ऐकून झाल्यावर मी बोलणार आहे त्याच्यावर.
ठीक आहे, यामध्ये आपले विषय मुद्दा
मुद्दा क्रमांक 2 वर येऊ साहेब. दोन नंबरचा मुद्दा आहे. हो की नाही सांगा. हे शेड जे आहेत ते रीतसर बांधलेले आहेत का नाही?
नाही, यामध्ये आता मागच्या मिटिंगमध्ये तुमचे जे काही विषय झाले समजा, तर या संदर्भात कोणी आपल्याला त्याच्यामध्ये माहिती दिली किंवा यामध्ये कोण निरीक्षक आपले आहेत, कोण आहे यामध्ये, किंवा तुमचे अनेक आपल्या याच्यामध्ये पूर्वी आपण याच्यामध्ये काय कारवाई केली, यांचा विषय जो आहे याच्यामध्ये असा आहे की ड क्षेत्रीय कार्यालयाच्या परिसरात उभारलेले पत्र्याची शेड, आधार सुविधा केंद्र हे बांधकाम नियमात बसतात का? पत्र्याची शेड बिल्डिंग प्लॅनमध्ये आहेत का? नसतील तर त्याच्यामध्ये काय कारवाई झाली?
असं थोडक्यात आहे ते. पण याच्यामध्ये एक विषय महत्त्वाचा आहे की आपल्याला आपली जी अतिक्रमणाची कारवाई सुरू आहे, बरोबर आहे, ड मध्ये, तर त्या संदर्भात थोडे यांना वकील साहेबांना माहिती द्या की बाबा आतापर्यंत आपण काय कारवाई केली ह्या 6 महिन्यात.
नाही, एवढे पण अडाणी अधिकारी भरलेत का साहेब?
एक काम करू, नाही नाही, एक काम करू, ऐकून घ्या.
साहेब हा का नाही सांगा ना, हा म्हणलं तर विषय संपतोय ना. ही जी पत्र्याची शेड आहेत ही बिल्डिंग प्लॅन मध्ये आहेत का? साधा प्रश्न आहे
नाही, पत्र्याची शेड म्हणजे एक्झॅक्ट कुठले तुमचे ते?
साहेब. खिडकीतून खाली बघा, इथं तुमच्या बाजूला, इथं इथं
बरोबर. नाही नाही, होय ना, आपण एक्झॅक्ट लोकेशन त्यांना थोडं आम्ही सांगू आपण त्याच्या.
तुमचं येणं जाणं कदाचित इकडे कमी असेल, इथल्या कुणीतरी सांगावं. आबाने साहेब तिथं काय आहे का? कायदेशीर आहेत का ती?
ते आता चेक करायला गेले ना.
नाही नाही, एक काम करू आपण आता. हे ठीक आहे, म्हणजे तुमच्या काही तक्रारी असेल, आपण कधी चेक होईल साधारणतः?
बिल्डिंगच्या नंतर आहे ना, अहवाल मागवलाय आम्ही.
मला एक 3-4 दिवसामध्ये. हा? आणि किती आहेत शेड साधारणतः अंदाजे?
ते आताच 2 झाले सर.
ती 10-20 किती असतील? ते एक आहे, मग ठीक आहे ना, ते चेक करून त्याच्यामध्ये काय रेकॉर्ड आहे पूर्वीचं त्याप्रमाणे पुढची कारवाई सुरू करावी त्याच्यामध्ये.
आताच एकदा झाले.
एक किती दिवसामध्ये, 2-3 दिवसामध्ये
त्यांच्याकडे अहवाल मागवलाय.
अहवाल तुमच्याकडे मागवला आहे, मग कधी साधारणतः येणार?
हो.
नेक्स्ट नेक्स्ट महिन्यापर्यंत 15-15 दिवसानंतर.
नाही, थोडं त्यांना एक्झॅक्ट सांगा, म्हणजे तुम्हाला एक 7 दिवसामध्ये तुम्हाला ते माहिती अहवाल आला की एक्झॅक्ट काय कारवाई करता येईल किंवा
नाही नाही, गपचूप बाहेरच्या कुठल्या माणसाने येऊन बांधले का ते? तुमच्या नकळत बांधले का ड क्षेत्रीय कार्यालयातलं शेड? तुम्हाला माहीत नसायला?
नाही. ह्याच्यामध्ये कसं आहे की आपल्याला बांधकाम करताना आपण काय नोटीस दिली त्याच्यामध्ये किंवा त्याच्यामध्ये आपण कधीपासूनच आहे ते,
अधिकारी साहेब
परवानगीचा विषय
ते कधीपासूनच आहे,
माझं
आपल्याला माहिती नाही.
ते कधीपासूनच आहे, कधीपासूनच आहे?
मला नाही माहित, मला येऊन होतं महिना.
नाही नाही, कधीपासून?
बिल्डिंग परमिशन विचारावं लागेल.
होय ना, आता आता माहीत काय म्हणजे तो विषय असा की बाबा आता पण तक्रार केली आपण, त्याच्यामध्ये काय कारवाई झाली का?
नाही, आता रिसेंटली तक्रार आहे सर.
हा,
रिसेंट तक्रार आहे आत्ताची.
आता
मॅडम थोडासा माईक जवळ पकडा ना, इथं ऐकायला येत नाही मला.
नाही, तुमची आत्ताची तक्रार जस्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
28 तारीख झाली ना साहेब, 12-13 दिवस.
सर, आम्ही ते चेक बिल्डिंग परमिशन विभागामध्ये आम्ही कन्फर्म करू की परमिशन आहे की नाही.
हां मॅडम, परमिशनचा विषय नाही. इथं एवढं कोणी बुद्धिमान आहे का की बाबा अशी पत्र्याची शेड बांधता येतात का नाही? झाले गोरगरिबाला काल कुदळवाडी सगळी जाळून टाकली ना तुम्ही लोकांनी, पालिकेच्या लोकांनी. 40-40 वर्ष झालेली बांधकामं तिथले शेड पाडून टाकले ना. 700 शेड तुम्ही पाडले तिथले.
नाही, ठीक आहे ना, याच्यामध्ये काय करू आता, आता आपण हा तुमचा मुद्दा, तुमचा मुद्दा लक्षात आला माझ्या.
जर तुम्ही कशाला चुकीची काम करताय हेच माझं म्हणणं आहे ना.
आपण एक 3 दिवसामध्ये ती व्हेरीफाय करा त्याच्यामध्ये नक्की काय स्टेजला आहे आणि का नसेल तर
अधिकृत असेल सर ते आम्ही काढून टाकू ते.
बरं कोण मॅडम तुम्हाला पाठपुरावा करायचा का 3 दिवसानंतर?
अधिकृत नसेल आणि
तुम्ही उत्तर देणार का 3 दिवसानंतर?
नाही, संबंधित आमचे अधीक्षक जे आहेत त्याच्यामध्ये एक काम करा, हा नाही, एक काम करा, याच्यामध्ये 3 दिवसामध्ये संबंधित बिल्डिंगची आणि अहवाल द्यावा आणि पुढची कारवाई जी आहे ती क्षेत्रिक अधिकारी यांनी सुरू करावी असं मी त्याच्यामध्ये म्हणतो माझ्या आदेशामध्ये.
कोण देणार आहे?
ठीक आहे.
ठीक आहे, धन्यवाद. हां, पुढचा मुद्दा आहे, माझं सुचिता पानसरेंसोबत बोलणं झालं होतं दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी. माझं इथं पडलेलं सामान तुमच्या पालिकेच्या लोकांनी पालिकेच्या मेन बिल्डिंगमध्ये जो कॅन्टीन चालवतो ना त्या कॅन्टीनवाल्याला दिलंय, एक मिनिट, त्या कॅन्टीनवाल्याला परस्पर दिले 10,000 रुपयाची पावती करून त्याच्याकडनं वरचं काय उगाळ घेतलं असेल ते असेल, तो चौकशीचा भाग आहे, ते घेऊन त्याला परस्पर सामान दिलं. आणि मी 13 जानेवारीला इथं जनसंवाद सभेत आलो, जनसंवाद सभा अटेंड केली आणि त्यानंतर खाली जाऊन बघतोय तर माझं सामान गायब होतं. त्यानंतर मी आबाने आणि क्षेत्रीय अधिकाऱ्यांना ह्याच्याविषयी विचारणा केली आणि त्यांना काहीच कल्पना नाही. मग मी पोलीस बोलून घेतले इथं. मी वाकड पोलीस स्टेशनला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विरोधात फिर्याद केलेली आहे. पण आता पालिका हे एवढं मोठं प्रस्थ आहे की पोलीस प्रशासन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून घ्यायला तयार नाही. मी अजूनही त्या प्रयत्नात आहे, मी कोर्टात पण जाणार आहे. आता क्षेत्रीय अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं की जो प्रकार झाला आहे तो माझ्या कार्यकाळात झालेला नाही, त्याच्यामुळे त्याच्या बाबतीत मला काही उत्तर देता येणार नाही असं सुचेता पानसरेंनी सांगितलं. मान्य आहे मला, ठीक आहे. ते त्यांच्या काळात चोरी झाली नव्हती, पण चोराला वाचवण्याचा आणि लपवण्याचा प्रयत्न हा सुचेता पानसरेंनी केला आहे. 13 तारखेनंतर मी ज्यावेळेस सुचेता पानसरेंना फोन केला, मॅडम असं असं झालं, पुढं काय तुम्ही केलं, मॅडमने मला फोनवर सांगितलं की कुठं सामान चोरीला गेलं, तुम्ही येऊन बघा तर तुमचं सामान इथंच आहे. मला जर पोलीस स्टेशनला येऊन चोर सेटलमेंटला भेटतोय, तो म्हणतोय साहेब तक्रार नका करू, 10 लाख रुपये देतो, आजही तो पैसे द्यायला तयार आहे. आणि तो जर सांगतोय, मी जर माझ्या डोळ्यांनी सामान त्याच्या इकडे बघतोय आणि मॅडम 3 दिवसांनी म्हणतात की तुमचं सामान इथे आहे, तुम्ही येऊन बघा, कशासाठी, कुणाला वाचवताय आणि का वाचवताय? निष्पक्ष चौकशी होणं गरजेचं आहे.
ते सामान आता तिथं आहे का नाही ते?
माझं साहेब अर्ध सामान मी 10,000ची पावती करून घेऊन गेलोय, ऐका, तेच सामान न्यायला त्या माणसाला 10,000 रुपयाची पावती करायला लावली, मग नंतर परत माझ्याकडनं 10,000 रुपये कशासाठी घेतले?
बरोबर.
जर ही वस्तू आहे तुमच्या ताब्यात आहे, त्या वस्तूची एक पावती झाली पाहिजे का दोन पावत्या झाल्या पाहिजेत? एकच पावती झाली पाहिजे ना. एका वस्तूच्या दोन दोन पावत्या करताच कसं काय तुम्ही? त्याच्याकडनं पैसे घेतले. बरं, मी मागायला आल्यावर मला या महाराजांनी सांगितलं की एका वस्तूचे तुम्ही 1000 रुपये भरावे लागत, चोराला 10,000 देताय आणि मला असले मूर्खासारखे नियम सांगताय.
नाही,
आता एखादं स्ट्रॉचं पाकिट आहे माझं, समजा स्ट्रॉचं पाकिट येतं 70 रुपयाला, 20 रुपयाला, 20 रुपयात 100 स्ट्रॉ येतात आणि माझ्या पाकिटात जर 70 स्ट्रॉ शिल्लक आहेत, मी घ्यायला तुम्हाला काय 70,000 रुपये भरायचे का 20 रुपयासाठी? हा, अरे काय ते माणसाचा मेंदू असल्यासारखं बोलत जा.
त्याच्यामुळे विषय असा आहे की सामान जे आहे ते तुमच्या ज्याच्या नावावर होतं किंवा ज्याच्याकडून जप्त केलं त्याच्याकडून पावती दिली आहे.
ते आता अगोदर ते कॅन्टीनचे 10,000 रुपये होते.
हां.
ते होते परत आले.
तुम्ही साहेब परत कसं घेतलं मला सांगा ना.
नाही, ठीक आहे ना, पावती एक काम करा.
ऐका ना साहेब, तुमचं काम काय आहे? अशी अफरातफर झाली तर फौजदारी कारवाई करणं.
बरोबर.
तुम्ही सामान त्या संबंधित काय अज्ञात व्यक्तीच्या विरोधात तुम्हाला गुन्हा दाखल करणं तुमचं काम होतं, तुम्ही का नाही गुन्हा दाखल केला? ते सामान चोराकडनं तुम्ही परस्पर कशाला आणून घेतलं तुम्ही? तुमचा काय संबंध आहे ते सामान परत त्याच्याकडनं क्षेत्रीय कार्यालयात जमा करून घ्यायचा? संबंधच नाही तुमचा.
आणि थोडं तपासून आपण, मी जरा एक दोन दिवस द्या फक्त आम्हाला, थोडं आपण तपासून याच्यामध्ये डॉक्युमेंट्स काय आहेत आणि त्याच्यामध्ये आपण पूर्वी काय होतं वगैरे का पोलीस स्टेशन आहे, थोडं माहिती घेऊन तुम्हाला एक 2-3 दिवसामध्ये.
ठीक आहे, मी तुम्हाला वैयक्तिक भेटून तुम्ही जिथं असेल तिथं भेटून पाठपुरावा करेन त्याचा.
चालेल. चालेल.
सुचिता पानसरे यांच्यावर फौजदारी कारवाई झाली पाहिजे. त्यांनी गुन्हेगारांना लपवाछपव करण्याचा प्रयत्न केला आहे. महिला आहे म्हणून कुठे त्यांना पाठीशी घालण्याचं काहीच कारण नाही. उघड उघड सगळे पुरावे तिथं. चोरी त्यांच्या कार्यकाळात झाली नाही मान्य आहे, पण त्यांनी चोरांना वाचवण्याचा, लपवण्याचा आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा 100% प्रयत्न केला आहे. जोपर्यंत ह्या घटनेचा तपास होत नाही तोपर्यंत त्यांना पदमुक्त करण्यात यावं अशी आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
ठीक आहे, योग्य काय असेल तर अहवाल
म्हणजे चोराच्या हाती चोरीचा तपास नाही देता येत साहेब.
आपण काय कारवाई आपल्या अधिकारामध्ये करता येईल ते करू त्यामध्ये.
मुद्दा क्रमांक 4, दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी जनसंवाद सभेत उपस्थित केलेल्या दिलेल्या आश्वासनानुसार जप्त केलेल्या सामानाच्या हेराफेरी प्रकरणाचा सविस्तर आणि सखोल तपास अहवाल आबाने 10 फेब्रुवारी 2025 रोजी सादर करणार होते, द्यावा.
मी तुम्हाला अहवाल मागवला आहे, त्यांनी अजून दिला नाही त्यांनी.
मला साहेब तुम्ही 15 दिवसाची मुदत दिली होती. 15 दिवस मी अक्षर काढलेलं नाही.
नाही नाही, मी काय झालं, त्यांना कुदळवाडीत तिकडे नोटीस वाटली आणि त्यांनी काय अहवाल प्राप्त नाही झाला.
आम्हाला घेणं देणं नाही त्याचं काय. 15 दिवस सांगितलं होतं, 15 अजून किती वेळ पाहिजे तुम्हाला?
त्यांनी अहवाल प्राप्त दिला दिल्यानंतर मी तुम्हाला देतो.
माझे प्रश्न काय आहेत ना, हे बघा, माझे त्यात प्रश्न पण दिलेत तुम्हाला मागच्या गट्ट्यात. माझे प्रश्न काय आहेत? 18 तारखेला त्याचं सामान दिलं, बरोबर. त्यावेळेस मला CCTV footage पाहिजे, गाडीचा नंबर पाहिजे, ज्या व्यक्तीने नेलं त्याचा आधार कार्ड पाहिजे, ज्या अधिकाऱ्यांनी ते सामान न्यायची परमिशन दिली त्याचं नाव नंबर पाहिजे, त्याच्यानंतर ते सामान इथून कुठपर्यंत गेले रस्त्याचं सगळे CCTV footage पाहिजे, ह्या ठिकाणाहून बाहेर निघले कुठपर्यंत आले ते सगळं CCTV footage पाहिजे. त्यानंतर ज्या व्यक्तीने ते नेले त्याचं पूर्ण कॉल डिटेल रेकॉर्ड पाहिजे, ते तुम्हाला पोलिसांकडनं काढून घ्यावं लागणार आहे. त्या पालिकेच्या कुठल्या कुठल्या अधिकाऱ्याला बोललाय ते त्यात असणार आहे. आणि त्याच्यानंतर क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी कोणाकोणासोबत बोलणं केले, ते सामान जिथून आलंय ते पूर्ण ज्या ठिकाणापासून तुमच्याकडे आलं आणि तुम्ही मला परत दिलं, पण माझं सामान होतं आधी नीट होतं आणि आणलं तर कसं टाकलं तुम्ही उलटं पालटं तोडून टाकलं निम्मा अर्ध, आणि उरलेलं सामान का नाही दिलं, बाकीचं कुठे?
जेवढं होतं तेवढं ते दिलं आम्ही.
तुम्ही काय तिथं पंचनामा वगैरे काय केला का सामानाचा वगैरे, किंवा असं काही व्हिडिओ चेकिंग किंवा काय असेल असं काही केलं का तिथं?
मग तुम्ही
नाही नाही,
जेवढं होतं तेवढं दिलं म्हणताय.
ते काय म्हणले, बाबा यांना ते चुकीचं होतं, त्यांनी परत आणून दिलं. पण आता ते आहे ते तर आपण
हो, पण ते रेकॉर्ड काय आहे का आपल्याकडं असं बघून घ्या ना तुम्ही, म्हणजे सामान.
हा ते देतो ना ते.
अहो आबाने महाराज, तुमचं पालिकेतल्या कॅन्टीनवाल्यालाच कसं नजर चुकीने जाते? तुम्ही कारवाई केली का पालिकेतल्या कॅन्टीनवर त्याला सामान द्यायला?
अहो 2 मिनिट ऐका बरं का, त्यांना मी ते सर्व दिलेलं आहे. यांचा अहवाल आला ना, त्या वर्तमानपत्राच्या माणसाचे जे काय आहे ना डॉक्युमेंट, ते सगळं त्यांना देणार. तर त्याचा अहवाल पण, अहवाल दिला नाही ना, मग भेटणे.
हो, पण कधी साधारणतः अहवाल कोणाकडून येणार आहे? अतिक्रमण विभाग भेट
हा, तर अहवाल पण आम्हाला पाहिजे.
हो, नाही, ते क्षेत्रीय अधिकाऱ्यांना फक्त मला जरा भेटायला सांगा उद्या या विषयावर.
हो हो, चालेल, तुम्ही भेटा.
त्या क्षेत्रीय अधिकाऱ्यांना मी बोलवून घेतो आणि याच्यामध्ये चर्चा करू बाबा काय कधी साधारणतः त्यांचा आता आज नाही आहे, पण एक 2-3 दिवसामध्ये साधारणतः त्याचं एक्झॅक्ट काय त्याच्यामध्ये सिच्युएशन आहे आणि आपले काय काहीतरी प्रोसेस आता ते साधारणतः 27 त्यांचा अर्ज आहे, तर साधारणतः आपल्याला एक 3-4 दिवसामध्ये पॉझिटिव्हली त्याच्यामध्ये पुढची काय कारवाई केली आपण म्हणजे त्यांच्या तक्रारी संदर्भात काय अहवाल आला त्याच्यामध्ये कोणत्या कोणाविषयी आपण केले, ते जरा मला एक 2-3 दिवसामध्ये अहवाल द्या मला, एक बुधवार गुरुवारपर्यंत.
हो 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 हो, सांगतो ना उद्या. हो हो, हां, चालेल चालेल.
ठीक आहे, मी त्यांना आता अहवाल घेतो त्यांचा आणि मी स्वतः तुम्हाला वाटल्यास त्याच्यामध्ये सांगेन किंवा मग ते सांगतील संबंधित, किंवा त्यांनी जर सांगितलं तर मी स्वतः पाठपुरावा करेन त्याचा.
काय आहे मुळात विषय काय आहे, नीता पार्क जी सोसायटी आहे ना विशालनगरची, तिथल्या काही लोकांचे तुमच्या आतल्या लोकांसोबत लागे बांधले आहेत इथं बसलेल्या ह्या लोकांनी त्यांना शहाणं केले. आणि मुळात माझं जर सामान जर फुटपाथवर असतं, कुठं रस्त्यावर असतं तर समजून घ्या. आता मी इथल्या खुर्च्या उचलून नेऊ शकतो का हो तुमच्या जागेतल्या? नाही ना. माझ्या आतमध्ये येऊन दरोडा घातल्यासारखा प्रकार येतो, माझ्या जागेत येऊन माझं सामान नेले. काय काय प्रकार आहे हा? म्हणजे आमच्या डोक्यावर जर त्या त्यावेळेस कुठला राजकीय हात नसला तुम्ही असं करणार का? मी मागं पण तक्रार दिली, पिंपरी चिंचवड या तुमच्या क्षेत्रीय कार्यालयाच्या कार्यकक्षेत जेवढी पण पुढाऱ्यांची हॉटेल आहेत, ते आमदार असन, आजी माजी नगरसेवक असणार, स्थायी समिती, विरोधी पक्षनेता जे कोणी असतील त्यांच्या हॉटेलांची पडताळणी केली पाहिजे. तुमचे जे पालिकेचे कर्मचारी आहेत ह्यांच्या सगळ्या घरांची पडताळणी केली पाहिजे. ह्यांच्यातली कुणाची घरं बेकायदेशीर आहेत का? कुणी वाढीव बांधकाम केलंय का? ह्यांच्यातल्या कुणाच्या पत्नीच्या, पतीच्या, मुलाच्या, भावाच्या नावावर कुठं हॉटेल असतील तिथं कुठं काही बेकायदेशीर आहे का? ह्याचा अहवाल मला पाहिजे. मी 6 महिन्यापूर्वी सप्टेंबर 2024च्या पत्रात ते दिलेलं आहे सगळं, अजून मला त्याचं काहीच दिलेलं नाही आणि तुम्ही अजून 15 दिवसात सांगताय मला.
तर ठीक आहे, आपण ते मी जरा बघतो, पाठपुरावा करतो मी आणि काय त्याच्यामध्ये प्रॉम्प्ट ॲक्शन घेता येईल बघू.
ठीक आहे. आणि
सामान
थेट आता मुद्दा क्रमांक 8वर येतो. ज्या ज्या ठिकाणी कारवाईत जप्त केलेला माल आणून ठेवला जातो, एखाद्याची वस्तू जर तुम्ही आणली ना तर ती आहे तशी सांभाळणे हे तुमची जबाबदारी, कर्तव्य आहे. त्या वस्तूची नासाडी व्हायला नाही पाहिजे, नुकसान नाही झालं पाहिजे, कसंही आणून नाही टाकलं पाहिजे. तर ज्या ठिकाणी तुम्ही अशा वस्तू ठेवताय ना तिथं 360 सगळं CCTV कॅमेऱ्यात कव्हर झालं पाहिजे. त्या ठिकाणी रिटायर्ड आर्मीवाले म्हणजे मेस्कोचेच सिक्युरिटी गार्ड तिथे ठेवले पाहिजेत, बाकीचे लोक विश्वासपात्र नाहीत. मुद्दा क्रमांक 9 असं निदर्शनास येते, आम्ही आमच्या डोळ्याने पाहिले, मी मागच्या आठवड्यात पाहिलं, एक जणाचा 40,000चा भाजीपालाचा माल म्हणजे फळं वगैरे असं बरंच काय होतं, तुमचे पालिकेचे लोक घरी घेऊन गेले ते. ह्यात कोण आहे का इथं बसलेलं? घरी घेऊन जातं का यातलं कोण? म्हणजे एखाद्याने काय फळं बिळं का अतिक्रमण कारवाईत आणली तर गाडीत तर राहत नाहीत, तुमचे लोक गायब करतात. असं केलं पाहिजे का नियमानुसार त्यांनी? सडून का जाईना गाडीत? असलं कशाला खायला घालता लोकांच्या चोरीचं लेकरा बाळांना?
आणि तसंच नाही, थोडं हा गंभीर गंभीर आहे थोडा ऐकून घ्या, थोडा गंभीर मुद्दा आहे हा.
काही जनाची नाही मनाची ठेवली
आपण असं काही जरा बघून घ्या.
नाही ना, आपण रिस्कावर जाऊ नका.
आपण तसं काही केलंय का? जरा ऐकून घ्या.
हो, नाही नाही, रिस्कावर पत्र आहे बरं का, पत्र आहे ना.
आणि CCTV कॅमेऱ्यात दिसले का तिथल्या?
नाही नाही, पण CCTV मध्ये असं जरा तपासून घ्या तुम्ही. असं काय CCTV तपासून बघा आणि 2-3 दिवसामध्ये कळेल.
हां, हो सर, चालेल चालेल.
आपण बघू, तपास करू. ठीक आहे, आपण आता ह्याच्यामध्ये काय हा, बोला की.
शेवट ह्या बऱ्याच गोष्टीवर आता सप्टेंबरपासून मी तुमच्या इकडे येतोय जनसेवा सभेत, अजूनही लेखी उत्तरं दिली जात नाहीत. माने म्हणून कोणी आहे का इथं?
आम्ही
हां, यांनी मला फोन केला होता की मागं मी सांगितलं होतं कचऱ्यावाले आहेत ना ते हप्ते मागतात. आता मी स्वतः 3000 रुपये हप्ता माझा हा व्यवसाय चालू असताना पप्प्या सरवते ना रे, पप्प्या सरवते म्हणून नाही, त्याला मी 3000 रुपये 8 महिने दिलेले आहेत. आता बऱ्याच गोष्टी या सिद्ध करता येत नाही जोपर्यंत तुम्ही म्हणणार की पुरावा द्या. आता पुरावा द्या, तुम्ही तुमचं काम आहे, तुमच्या कानावर जर अशी गोष्ट आली, आता एखाद्या गोष्टीचा पोलीस तपास करायचा झाला ना तर पोलिसांना गणवेश काढून फिरायला लागतं. तुम्ही जर I card घालून जर कोणाला विचारायला गेलात तुम्हाला कोणी माहिती सांगणार नाही. साध्या कपड्यात तुम्ही जा, चहा प्या व्यापाऱ्याकडं, त्याला विचारा काय रे कचरा घेतात का रे व्यवस्थित, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळून जाईल.
सर, सर, तुम्ही तुमच्याशी मी मला फोनवर बोललो, मला मेसेज टाकलाय.
तुम्ही
तुम्ही जर मेसेज टाकलाय की पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या गुंडासोबत सोबत लागेबांधे असल्याने तुम्ही माहिती काढा आणि शोधा, म्हणजे पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या कोणाच्या गुंडाचा संबंध आहे तुम्ही सांगू शकता का?
हां हां आता ऐका, हे
मी सांगू शकतो का? मला सांगा, मी तुम्हाला काय बोललो आहे की ज्याची तक्रार केली त्याचा स्पेसिफिक त्या गाडीचा GPS photo द्या, कर्मचाऱ्याचा फोटो द्या, आम्ही कारवाई करू. सर, काहीच नाही आहे, मोकम तक्रार आहे. त्यांना स्पेसिफिक मी पत्र दिलं होतं, ते दाखवलं होतं मुख्यमंत्री साहेबांना बोलून, मग मी त्यांना व्हॉट्सअपवर पाठवलं आहे आणि त्यांचा मेसेज पण आला आहे की पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या गुंडासोबत सोबत आहे. आता पालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या कुठल्या गुंडासोबत सोबत आहे ते सांगू शकतात का?
मी ईमेल पाठवला आहे, चेतन दरफळे म्हणून आहे, त्याचं नाव आणि मोबाईल नंबर दिला आहे.
हां,
तो तुमच्या पालिकेच्या लोकांचे हप्ते गोळा करतो. मी डिसेंबर महिन्यात ईमेल पाठवला आहे.
तो आमच्याकडे आमचा कर्मचारी नाही, आरोग्याचा नाही.
ऐका ना, अहो महाराज ऐका तर, तुमच्या लोकांच्या नावाने हप्ते गोळा करतो तो.
नाही नाही, पण तो कर्मचारी कुठला आहे, कोण आहे?
अहो तुम्हाला तपास जर करा, इथं बसलेले कोण सांगेन हो मला, मी आयुष्यात
नाही नाही, एक काम करू माने साहेब, एक काम करू, त्याच्यामध्ये त्यांनी जे पाठवलं त्याच्यामध्ये तपासून बघून तो जर असं करत असेल किंवा काय.
सर, ते कसं माहिती आहे का, स्पेसिफिक तक्रार करावी. माझी मी तक्रार करतोय, ते गाडी नंबर हा आहे, हा कर्मचारी आहे, आम्ही ते लगेच तक्रार ॲक्शन घेऊ ना. आणि तिथं सुपरवायझर पण बदलला आहे. आम्ही ते मोकम तक्रारी करून असं उगाच आपली बदनामी करत असं चुकीचं आहे.
नाही, याच्यामध्ये
धुतलेल्या तांदळाचे तुम्ही सगळे लोक असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही साहेब, तुम्ही जे तक्रार करताय स्पेसिफिक करा.
इथं किती जण मला सांगणार की आयुष्यात मी एका रुपयाला पगार सोडून हात लावलेला नाही?
गायगुडे साहेब,
देवाची शपथ घेऊन कोण कोण सांगायला तयार आहे इथं? 10 जण सांगतील देवाची शपथ घे म्हटल्यावर.
तुम्ही बघा, तुम्ही जे तक्रार करताय स्पेसिफिक करा. मी घेतले, माझं नाव सांगा.
अहो तुमची आम्ही तक्रार करतो, तुम्ही काय करताय मग? तुमची काय काम आहेत?
आम्ही आमच्या सुपरवायझरला तिथं बदललेलं आहे. आम्हाला फक्त तुम्ही गाडी नंबर द्या, कर्मचाऱ्याचा फोटो द्या, आम्ही कारवाई करतो लगेच.
तुम्ही आम्हाला कशाला फोटो मागत बसता?
सुपरवायझर बदलला तिथला आम्ही.
तुम्ही करता काय मग?
नाही नाही, एक काम करू, ऐकून घ्या, ऐकून घेतो ते चेतन, ऐकून माने
तुम्ही मोकम तक्रारी करू नका.
स्पेसिफिक द्या.
जरा एक मिनिट, जरा एक मिनिट जरा. हे आपले जे कोण मालक त्यांचा जो मेल आहे, चेतन आहे किंवा कोण असेल तर ते हा ईमेलमध्ये जो आहे तो तो तो
ईमेलवर डिसेंबरमध्ये मोबाईल नंबर सकट केलाय, हजार हजार रुपये गोळा करतोय.
तर तो कर्मचारी कोणाचा आहे?
थोडं व्हेरीफाय ऐकून घ्या जरा थोडं ते व्हेरीफाय आपण सुद्धा थोडं करू त्याच्यामध्ये, कारण ते जर आपल्या नावावर कोणी काय करत असेल, आपल्याला जर काय माहिती मिळाली असेल.
सर, आम्ही तिथं सुपरवायझरला सांगितलं, सुपरवायझर बदललाय, कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या आणि स्पेसिफिक तक्रार द्या म्हणलं.
हां, बरोबर. हो.
आमच्या आमच्या स्टाफलाही सांगितलंय, लगेच कारवाई करू म्हणलं आम्ही.
हो, पण त्याच्यामध्ये हा जो व्यक्ती आहे त्याच्यामध्ये बाबा असं काही त्या एरियामध्ये असं काय बाबा होतं का, थोडं तपासून बघू आपण.
आपलं काम कमिशनर साहेब, आमचं काम चालूच आहे.
मी जरा बघतो ते आपले जे पॉईंट ते काय त्यांच्याशी म्हणजे चर्चा करून काय करता येईल आपण बघू ते.
बऱ्याच गोष्टी सिद्ध करतात ना साहेब. मी आहे ना 2010 ते 2015 पर्यंत आहे ना पालिकेच्या एका कॉन्ट्रॅक्टरकडे सुपरवायझर म्हणून काम पाहिलेलं आहे. एक्झिक्युटिव्ह, डेप्युटी, क्षेत्रीय अधिकारी यांना 2-2% मी स्वतः दिले. सिद्ध कसं करू?
नाही, याच्यामध्ये आपण
अकाउंट्सला आज 500-1000 रुपये द्यायला लागतात. हे सगळं जगाला माहिती आहे, सिद्ध कसं करू?
नाही, तुमचा डिसेंबरचा जो मेल आहे तो चेक करू आपण, व्हेरीफाय करू आणि तुम्हाला कळवतो मी त्याच्यामध्ये.
हा, म्हणजे इथलं जो कोण म्हणत असेल की बाबा मी धुतल्या तांदूळाचा आहे, ते त्यांनी त्याच्या मनाला सांगावं.
ठीक आहे, आपण बघू त्याच्यामध्ये काय करता येईल.
हे अशा पद्धतीचा कारभार मी इथं आव्हाने साहेबांनी आहे ना 15 दिवसात अहवाल दिला नाही, त्या ठिकाणी मी त्यांना 101 रुपयाची दक्षिणा इथं ठेवून जातोय. म्हणजे आव्हाने हे दिलं नाही, पगार कमी पडत असेल तर त्यांनी 101 रुपये घेऊन जावं या ठिकाणी.
त्याच्यामध्ये
तुम्ही कामं वेळेवर करत नाही. पालिकेची मी असं दर 15 दिवसाला ना 100-100 रुपये देऊन पालिकेची तिजोरी भरणार आहे.
विषय तो नाही, पण शेवटी याच्यामध्ये आपल्याला तक्रारीचा विषय जनसंवादमध्ये आपण असे दक्षिणा वगैरे असा काही विषय त्याच्यामध्ये येत नाही. आपण
दक्षिणा नाही, पालिकेला मदत आहे माझ्याकडनं.
मदत किंवा हा सुद्धा विषय थोडा
माझी ही मदत त्या ज्या ज्या ज्याचं पोट पगाराने भरत नाही त्याचा पगार वाढण्यासाठी ही मदत आहे.
नाही नाही, विषय तो नाही.
पालिकेच्या तिजोरीत टाकून ना.
आपल्या तक्रारीचा विषय फक्त आपण जरा चर्चा करू आणि भविष्यामध्ये तुम्हाला आम्ही याच्यामध्ये आपला जो काही रिप्लाय तो आपण देऊन टाकू. ठीक आहे.
चालेल, धन्यवाद.